मतदार राजांनो, उद्या सकाळी 7, 7:30 वाजेपासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपलं अतिशय अमूल्य मतदान होणार आहे आणि त्या अमूल्य मतदानाची मी आपल्याकडे आशा करतो आणि आपल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती करतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने मला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली गेली आहे आणि या उमेदवारीचं सोनं करण्यासाठी मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आणि मला निश्चित विश्वास आहे की नवापूरकर हे अतिशय सुज्ञ आहेत, अतिशय चाणक्य आहेत, अतिशय हुशार आहेत आणि हे हुशार मतदार हा आपली सदसद्विवेक बुद्धीचा वापर करून बरं काय आहे, वाईट काय आहे, कोण कुठल्या भूलथापा देतो आहे, त्याचा सदसद्विवेक बुद्धीने विचार करून हा फक्त चांगल्या सुशिक्षित आणि भूमिपुत्राला आशीर्वाद देईल एवढी मला आशा आहे. मी परत एकदा सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र निवेदन करतो की उद्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये, उद्या होणाऱ्या वोटिंगमध्ये आपण काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना भरभरून मत द्याल, भरभरून आशीर्वाद द्याल, एवढी मी आपल्याला नम्र विनंती करतो. आमचे नेते राहुल गांधी यांचं एक वाक्य आहे कि नफरत के बाजार में मैं मोहब्बत की दुकान खोलने जा रहा हूं और इस मोहब्बत की दुकान में आप सब भी सहभागी होइए और मुझे आशीर्वाद दीजिए, इतनी आपको मैं नम्र विनंती करता हूं. और लोकशाही को बळकट करने के लिए आप सब लोग अपने घर से बाहर निकलिए और मतदान कीजिए, इतनी ही मैं आपको नम्र विनंती करता हूं. जय हिंद, जय भारत, जय कांग्रेस.